Karjat Khalapur मतदारसंघाचे माजी आमदार suresh lad यांनी नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. मात्र हा पक्षप्रवेश नागपूर येथे झाल्याने suresh lad यांचे समर्थक यांना सर्वांना तेथे जाणे शक्य न झाल्याने लाड यांच्या माध्यमातून कर्जत शेळके बंधू मंगल कार्यालय येथे भव्य पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन दिनांक 1 जानेवारी रोजी सायंकाळी करण्यात आले होते. या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी ही एक नंबरवर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्य जनतेसाठी योजना आणल्या. आता विकसित भारत यात्रा कर्जतमध्ये दाखल झाली आहे. भाजपमध्ये दाखल होणारे हे पुढारी बनणार नाहीत तर कार्यकर्ते बनून जनसामान्यांना सरकारी योजना कशा मिळतील याकडे लक्ष देतील, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी केले. suresh lad यांच्यासोबत अनेकदा मी बैठक घेतली. या बैठकीत या व्यक्तीला आपल्या भागातील किती गडद माहिती आहे याची प्रचिती आली. तर यासोबत माझ्या सुखदुःखात जी लोकं माझ्यासोबत राहिली त्यांना विचारात घेऊन मला पुढे ठरवावं लागेल, असे लाड मला म्हणाले होते. तेव्हा राजकारणात असा विचार करणारी माणसं दुर्लभ असतात, असे प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavhan यांनी कर्जत येथे केले. दरम्यान यावेळी कर्जत खालापूर येथील विविध पक्षातून सुमारे 1500 कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. तसेच दोन्ही तालुक्यातील काही सरपंच, सदस्य यांसह विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्याने तालुक्यात मोठा राजकीय स्थित्यंतरे निर्माण झाली आहेत. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.